मी काय म्हणतो गळे हो, आपण जीटीजी करता काय?
हो गड्या हो, मी पण दिवाळीपासून विचार करूनच राहिलो होतो की आपण बी जीटीजी करू गड्या. पोट्टे हो, माय मांबाच्या गावात बी केलं होतं ना 2 दिवसा अगोदर जीटीजी, आपण बी करू गड्या आता. हा.
अबे पोट्टे हो, मला तर समजलं पाहिजे तुम्ही काय करून राहिले, काय आहे जीटीजी, मला तर सांगा काही.
तू लेका सुन्या लय बोंग्या राहिला बे, लेका फेसबुक नसतं पाहत का, त्यात येते ना लेका बऱ्याच जणांचे जीटीजीचे फोटो.
हा लेका सुन्या लयच मांग राहिला बे, लेका बोंग्या, याला जीटीजी बी मालूम नाही लेका.
हो ना लेका, हा सुन्या लेकाचा बोंग्याचा बोंग्याच राहिला लेकाचा भत भेजा.
हो मी आव बोंग्या भट भेजा, पण मला सांगाल काय भानगड आहे ते हे जीटीजीची?
सांग रे बा श्याम्या, येले जीटीजी म्हणजे काय असते सांगेले बरोबर समजून.
अबे सुन्या, हे जीटीजी आहे की नाही, याले get together म्हणतात. आपली शाळा सोडून आता लय वर्ष झाले ना, तर मग समजा 10-15 वर्ष झाले असतील ना आपल्याला दहावी सोडून, मग आपल्या वर्गातले जेवढे काही दोस्त आहेत की नाही ते सगळेजण एका ठिकाणी येणे म्हणजे get together आहे.
असं आहे का ते?
मग मस्त आपण आहे की नाही आपल्या त्याच वर्गात बसू ज्या जागेवर आपण बसत होतो की नाही त्या अगदी सगळ्याला बोलवायचं पोरो पोरी, आणि त्या वर्गात मस्त आपण आपल्या जागी बसायचं, मस्त एक एक जण यायचं असं हात दाखवत मस्त व्हिडिओ शूटिंग करायची, असं असं आहे ते. आपल्या वर्गातल्या पोरीला बोलावता काय?
आता भाऊ बीजेले आले असतील ना पुरी, मग बोलून टाकू त्याले बी, मस्त होऊन जाते ना get together.
पोट्टे हो, मले मनीषी, हर्षी, वैशी दिसल्या, पण शिकली नाही दिसली गडे हो. ती आली नाही का या भाऊबीजेले? अजून कोण कोण आलं तुम्हाला माहित आहे का गडे हो?
पूजी, ज्योती, वर्षी, जई, लती लय जणी आल्या या वक्ती. आपण जर हे केलं ना get together तर लय जणी येतील आणि मस्त मजा येईल.
का बे पोट्टे हो, फक्त पोरीच पाहता काय? पोरी आल्या गावात, अरे आपले दोस्त मित्र बी आले ना गावात.
अबे सुन्या, आपले दोस्त मित्र तर आपल्याला त्या दिवाळीच्या दिवशीच तर भेटले, आणि आहेत किती रे हे नोकरीवाले? तो दिन्या, संत्या, निल्या, पप्प्या, विजया आणि सच्या हे आले. आता त्याला बी बोलूच ना आपण. हा लय भाव वाढले ना रे बा या नोकरीवाल्या पोट्टेचे. याले नोकरी लागली तर बराबर बोलत बी नाही. त्या पप्प्याले मिलिटरीची रम मागितली होती म्या, तर त्यानं मला नाही दिली. हा, आणि त्या विनोद आले आणि त्या कप्प्याले पाजली त्यानं, असा आहे तो पप्प्या.
जाऊ देणार रे गण्या, काय लय लोड घेतो एवढ्या गोष्टीचा.
अरे बा त्या दिन्याले तर असं वाटते की तो कमिशनर झाले लेकाचा, लय भाव वाढले साहायचे या नोकरीवाल्याचे.
बरं ते जाऊ दे बा, आपलं get together करता काय ते सांगा पहिले.
मी काय म्हणतो, या सुन्याच्या वावरात करता काय? तर ती मस्त आंब्याचं झाड बी आहे आणि पाण्याची सोय बी आहे, तर ती मस्त रोडगे करू होती.
वा एक नंबर, काऊन नाही करू मग मॅच वावरात करू, ते काय म्हणतात त्याला ते जीटीजी.
पण सुन्या त्या बुड्याला पाहिजे रे बा, नाही तर पुरा मूळ खराब करून टाकीन का त्या बुडा लय नसन कोंबडा येणार बा. त्या त्या वावरात तुरीच्या शेंगा बी आल्या आहेत ना, पाहिजो.
ते मी पाहतो, त्याचा लोड नका घेऊ तुम्ही.
मी काय म्हणतो गोप्या, ते रोडगे राहू दे ना, मस्त मटण करू ना, काय म्हणता सांगा.
पागल झाला का बे श्याम्या, काय मटण खायला नाही का कधी? अबे पोरी राहतील ना, कसं करतं मग मटण?
काय होते पुरी राहिल्या तर? अरे ज्या पुरी मटण खातील त्याले मटण देऊ, आणि ज्या मटण खात नाही त्याले पोया करू आणि वांग्याची भाजी आणि गप गप शिरा.
नाही रे भाऊ, मटन नाही करू बाबू श्याम्या. मटन म्हणलं ना तर सुभ्या, पंक्या, सोप्या हे बेवडे आहेत ना, त्यानं घोर केला तर लय वांदा होईल. आणि आपला हा गण्या पाहिना, हा करीन काय कंट्रोल त्या वक्ती.
सुन्या तुले काय म्हणायचं काय, मी काय त्या पोट्या एवढा बेवडा आहो काय?
अरे बा मटन असलं तर पुट्टे दारू पितील म्हणून मी म्हणलं, आणि तुला कंट्रोल होत नाही ना बाबू, काय माहिती तोंड उघडायला लावतं.
बराबर आहे रे सुन्या, तुया मटण नाही करू, मस्त रोडगे आलू वांग्याची भाजी गप गप शिरा करू.
बरं बा, ते ठीक आहे, पण आपला बजेट कितीवर जाईल त्याचं पहा ना बा. आता बजेट मला वाटते 10-12 पोरी आल्या असतील गावात, आणि पोरी आपल्या गावातले आणि हे बाहेरचे नोकरीवाले असं दोन्ही मिळून 35-40, आपण 50चा आकडा आकडा समजून घेऊ की 50 जण होतील बा. तर त्या हिशोबानं आपल्याला बजेट लागेल बा आता.
का रे गोप्या, गण्या, मग हे पैशाचं कसं करता आता?
आपले हे नोकरीवाले पोट्टे आहेत ना, त्याच्याकडून काढू 500-500 रुपये, बाकीचे आपल्या पोट्ट्याकडून घेऊ गावातल्या. गण्या, हे नोकरीवाले आहेत ना, हे एक टाइम देतील बी पैसे. फक्त तो दिन्या आणि सच्या सोडून. पण आपल्या या गावातले पोट्टे फक्त जांडेल आहेत ना रे, त्याच्याकडून पैसे काढणं म्हणजे काय सोपी आहे का? तू सांग रे बा श्याम्या. ते बी खरंच आहे म्हणा गोप्या, आपल्या गावातले पोट्टे जांडेल तर आहेतच म्हणा. आता परिस्थिती आहे गड्या, पण हे नोकरीवाले तो दिन्यान तो आपला सच्या, याला काय कमी आहे बे? एवढा पगार आहे सहायचे आणि थोडंसं बी सहायचे पाकिट ढिलं नाही करत लेकाचे. कधी पाहायचं सहायचे निरा त्यांचे ते किस्त EMI दाखवतात लेकाचे. जाऊ दे, पाहू गड्या, आपल्या गावातल्याकडूनच काहीतरी आपल्याला इथं उठून उभं हे केला आपण तर करावंच लागेल गड्या आपल्याला काही ना काही. पाहू आता काय करू तर.
माझ्याजवळ एक उपाय कडे हो. आपल्या गावातल्या पोट्टेनं जर आपल्याला पैसे नाही दिले ना तर त्याच्या घरून दायदाना घेऊ ना, मग तर झालं.
हो गडे हो, आपल्याला गहू, तुरीची डाळ आणि काही पोट्याच्या वावरात वांगे, सांबार, कांदे, लसूण पेरेल आहेत ना, आपण ते बी घेऊ शकतो. तेवढाच आपल्याला मदत होऊन जाते. बाकी नोकरीवाले पैसे देतील बाकीच्या वस्तू आणायला, तेल गेल, तिखट मीठ असं काही. पाहू, तसंच करू मग आपण शाम्या. पाय बा, आपल्या हे पोट्टे लय वंगेले आहेत बे, यांचं मंत्री होईल काय काही द्यायला? तुम्हीच मागा बा त्याले, मी तर काही मागत नाही बा, तुम्हीच पाहा जाते. मी फक्त नोकरीवाल्याला पैसे मागतो, तुम्ही गावातल्या पोट्टेचं पहा. अरे पाहू तर खरी, मगची मग होईल आता. चला मग आता पुढे काय करता सांगा. आता आपण पहिले निल्या, पप्प्या आणि विजयाला भेटू आणि त्याला भेटल्यावर मग हे सांगू की बा आपल्याला हे असं get together करायचं आहे, आणि त्याची थोडंसं सल्ला घेऊ. हा, शेवटी त्याला थोडाफार मान तर द्यास लागणार भाऊ, पैसे तर त्याच्याकडूनच काढायला लागते ना आपल्याला. तर त्याच्याजवळ बसू, बोलू आणि करू प्लॅनिंग काय कसं करायचं आहे. चला आता त्याला भेटू.